O S news, प्रवाह सत्याचा.
शिर्डी शहरात काही विकृत महाभागांकडून येणाऱ्या भाविकांची फसवणूक होणे, लूट होणे काही वेगळे नाही. मात्र यात चक्क अपंग व्यक्तीलाही हे महाभाग लक्ष्य करत असल्याची घटना समोर आली आहे. ग्वाल्हेर येथील पायानं अपंग असलेला साईभक्त हा मोठ्या श्रद्धेनं शिर्डी साई दर्शनासाठी आला. मात्र या अपंग साई भक्ताचे पाकिट मारून त्यालाही लक्ष्य केलं असल्यानं पुन्हा एकदा शिर्डी शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या साई भक्ताबरोबर घडलेला प्रकार पाहून मग नेहमीप्रमाणेच शिर्डीतील काही तरुणांनी या अपंग साई भक्ताला यथोचित मदत करून त्याचा परतीचा मार्ग मोकळा करून आपले कर्तव्य पार पाडले. साई अमृत कॉम्प्लेक्स समोर निरागस अंतकरणानं बसलेल्या या अपंग व्यक्तीला दीपक हायर, संतोष नागपुरे, अनिस पठाण, प्रवीण कटारनवरे, प्रकाश गोंदकर यांनी मदतीचा हात पुढे करत संकटात सापडलेल्या या साई भक्ताला दिलासा दिला. या भाविकानं आपल्या भावना व्यक्त केल्या.
मैं ग्वालियर से आया तो ऑटो से उतर के यहाँ पे खड़ा हुआ, फिर अंदर गया, नहाया धोया और नहा धो करके फिर उसके बाद मैं बाबा के दर्शन करने के लिए जा रहा था तो किसी ने मेरा पर्स मार लिया जिसमें साढ़े अठारह सौ रुपए थे। अब मेरे पास बिल्कुल भी पैसे नहीं है। भाई लोगों ने, सभी लोगों ने एक गेट नंबर एक के सामने जो भाई लोग हैं उन्होंने मदद की मेरी, मेरे को खाना भी खिलाया और जाने के लिए कुछ पैसे भी दिए। और आज मेरे साथ हुआ, कल कभी किसी और के साथ में ऐसा नहीं होना चाहिए। ये भाई लोगों ने मदद की, इसके लिए इनका मैं बहुत बहुत धन्यवाद और आभार प्रकट करता हूँ। और बात बाकी सभी शिरडी वाले अच्छे होते हैं, लेकिन कई जो खराब लोग हैं उन्होंने ऐसा किया। बाबा के दर्शन की इच्छा थी, इसलिए बाबा के दर्शन करने के लिए आए थे। मैं सभी शिरडी वालों से ये गुजारिश करना चाहूँगा, शासन और प्रशासन से दोनों से, कि आज मेरे साथ अपाहिज आदमी के साथ ऐसा किया है तो आम जनता के साथ में कैसा होता होगा। और सभी लोग शिरडी के बहुत अच्छे लोग हैं, लेकिन जिन लोगों ने मेरे साथ ऐसा किया है उनको साईं बाबा सद्बुद्धि और वो प्रकाश प्रकट प्रकाश करे। बहुत बहुत धन्यवाद।
साई बाबाच्या एवढ्या मोठ्या नगरीमध्ये लोक एक ते श्रद्धा आणि सबुरीच्या भावनेने इथं या शरणी शिर्डी या पावनस्थानी या इथं येतात आणि आपण हे बाहेरून जे साई भक्त येत आहेत, आता एका अपंग व्यक्तीनीचं पाकिट मारलं गेलं, अक्षरशः आमच्या डोळ्यात पाणी आलं. कमीत कमीत आमच्या ऑफिसच्या समोर ते कमीत कमी दोन तासापासून ते असेच उभे होते. त्यांना कुठं जायचं, मनमाडला गाडी आहे का नाही आहे काहीच माहिती नव्हतं. तरी पण आम्ही त्यांना विचारलं की आम्ही एवढं सगळं बंद झाल्यावर आम्ही विचारलं, दादा काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी सांगितलं आम्हाला का असा असा प्रॉब्लेम झालाय, माझ्याकडून पाकिट गेलंय त्याचं. तरी मी पाकिट गेल्यानंतर तसं अक्षरशः माणूस सकाळी जेवण करून जेवण करेल, सकाळी जेवण करेल आणि आता आम्ही त्यांना थोडंसं जेवण व थोडेफार पैशाची मदत केली. त्यांना मी आजच्या दिवस था तिथं थांबवण्याचं व्यक्त केलं तर थांबून घ्या. आणि थांबून घ्या. आणि नंतर त्यांना सांगितलं का उद्या सकाळी मी तुम्हाला गाडीमध्ये बसून देतो. काय राहतं, एवढ्या लांबून साईभक्त की श्रद्धा घेऊन येतात आणि त्यांच्याबरोबर अशी घटना घडल्यावर आमच्या मनाला स्वतःला वाईट वाटतंय. कारण की याविषयी साईबाबा संस्थांनी व शिर्डी प्रशासन पोलीस स्टेशननी याची दक्षता घ्या का थोडीफार या अशा गुन्हेगारांना आळा घालावा.
सर्व काही आहे बाबांमुळे आहे. मी बाबांनी सांगितलेले आहे, सबका मालिक एक, सर्वांसाठी पळत राहायचं. आणि एक मला नाव नाही वाटत की त्यांनी एक म्हणलंय, आंधळा आम्ही पांगळा आम्ही, कसा येऊ मी शिर्डीला. तसं आलेलं एक साई भक्त दिल्ली भागातून आलेलं, त्यांच्याबरोबर ती झालेली घटना, त्यांचं जे आज पाकिट मारलं गेलं, खूप घटना म्हणजे खूप वेगळी आहे आणि हृदयाला लागणारी आहे. त्या माणसाला, त्या साई भक्ताला दोन पाय नाही, तो कुबड्या घेऊन इथं आलेला आहे शिर्डीला, एवढ्या लांबून आलेला आहे, बाराशे हजार तेराशे किलोमीटर अंतरावरून, आणि ते पाकिट तिथं मारलं गेलं शिर्डी शहरामध्ये. पण खूप वाईट वाटतं. पण आमचे सर्व मित्र परिवार आहे, आम्ही हा साई भक्त शिर्डीत आला त्याची जबाबदारी घेतो. हा कसा शिर्डीतून बाबांचा आशीर्वाद घेऊन त्याच्या गावी जाईन. हे साई अमृत मार्केट आहे आमचं, सर्व असेल, दीपक मामा आयर असेल, प्रवीण असेल, तसं संतोष असेल आणि आमचे अनिस भाई असेल. आम्ही प्रत्येक भक्ताची या ठिकाणी काळजी घेत असतो आणि कोणची गोष्ट असो भक्तासाठी आम्ही शंभर टक्के पळत असतो. आज हे भक्त त्या ठिकाणी उभे होते आणि त्यांनी ती गोष्ट आमच्या मार्केटच्या लोकांना सांगितली, त्याच्यासाठी आम्ही पळत आलो. आणि मी प्रशासनाला एवढीच विनंती करतो, खूप कळकळीची विनंती करतो, शिर्डी पोलीस स्टेशन असेल आणि साईबाबा संस्थांचे कर्मचारी असेल, हे शिर्डीमध्ये हे पाकिटमार असेल, भक्तांची हुलाहुल करणारे असेल, यांना काहीतरी कडक कारवाई करा, हीच विनंती आहे, बाकी काहीच नको. आज आमच्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलेलं आहे, आज बाकी काहीच नाही. भक्त एवढा बाबांकडे येतो, बाबा आम्हाला पण देतात आणि भक्तांना पण आशीर्वाद देतात. तेच कळकळीची विनंती आहे, अशा भक्तांसाठी काहीतरी व्यवस्था साईबाबा संस्थांनी आणि शिर्डी पोलीस स्टेशननी काहीतरी करावी, हीच विनंती, बस, बाकी काही नाही. ओम साईराम.
कर्नाटक कुठेही जन्मलो असतो तर सेवेसाठी इथे जन्माला घातलं म्हणून आमचं हे कर्तव्य आहे आणि आम्ही कर्तव्य म्हणून याच्याकडे पाहतो. जे बी असे अपंग असतील, दीन असतील, दुःखी असतील, साई भक्त असतील, यांच्याकडे तुम्ही प्रेमाने पाहिलं पाहिजे आणि हे तुमचं कर्तव्य आहे. आणि मुळात साई भक्तांवर आमचा परिवार चालतो, तेच आमचे अन्नदाता आहे. बाबा आहेच, पण पहिले अन्नदाताच साई भक्त आहे असं म्हणता येईल. आम्ही जे साई भक्त येत्या यांच्यातच बाबा पाहतो.
प्राणी असतील किंवा असे अन्य अं, गरजू असतील, त्यांच्यातच आम्ही साईबाबा पाहतो आणि आमचं साईबाबांचं दर्शन नित्य नियमाने घडते.